श्री स्वामी समर्थांच्या प्रिय भक्तांनो, तुम्हा सर्वांना माझा साष्टांग नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थ यांचे श्रीमंत होण्यासाठी उपदेश. श्री स्वामी समर्थांचे उपदेश केवळ पैशासाठी नसून माणसाचं संपूर्ण जीवन स्थिर, सुरक्षित आणि समाधानकारक व्हावं यासाठी आहे. तर श्रीमंत व्हायचं म्हणजे फक्त पैसा मिळवणं नाही, तर विचार, निर्णय आणि वागणूक योग्य दिशेनं घडवणं आहे. या दृष्टीने त्यांनी जीवनात काही मूलभूत गोष्टी अंगीकारायला सांगितल्या आहेत. श्रीमंतीचा पहिला आधार मनाची शांती आहे. मन अस्वस्थ असेल तर माणूस घाईघाईने निर्णय घेतो आणि अनेकदा नुकसान करून बसतो. शांत मनामुळे विचार स्पष्ट होतात, परिस्थिती नीट समजते आणि योग्य वेळी योग्य पाऊल टाकता येतं. त्यामुळे बाह्य परिस्थितीपेक्षा आधी अंतर्गत स्थैर्य आवश्यक आहे. जीवनात प्रगती करायची असेल तर कष्टांशिवाय पर्याय नाही. प्रामाणिक मेहनतीतून मिळालेलं यश टिकून राहतं, तर फसवणूक किंवा शॉर्टकटने मिळालेली कमाई पुढे अडचणी निर्माण करते. सातत्याने, चिकाटीने आणि नीतीने केलेलं काम हळूहळू माणसाला स्थिरतेकडे घेऊन जातं. लोभ हा प्रगतीचा सर्वात मोठा अडथळा आहे. गरज आणि हाव यामधील फरक समजला नाही तर समाधान संपतं आणि समाधान नसेल तर कितीही मिळालं तरी कायम अस्वस्थ राहतं. मर्यादेत राहून समाधान ठेवता आलं तर जीवनात अधिक सुहाय्य होतं. दान आणि मदतीची सवय जीवनात समतोल आणते. दान म्हणजे फक्त पैसा देणं नाही, तर गरजूंना मदत करणं, योग्य मार्ग दाखवणं, वेळ देणं किंवा आधार देणं हे देखील दानच आहे. देणारा माणूस मानसिकदृष्ट्या अधिक समृद्ध राहतो आणि त्याच्या आयुष्यात कधीच पोकळी निर्माण होत नाही. वेळेचा योग्य वापर केल्याशिवाय प्रगती शक्य नाही. वेळ वाया घालवली तर संधी निसटून जाते आणि नियोजबा आणि नियोजनबद्ध काम, शिस्त आणि वेळेची किंमत ओळखणं यामुळे जीवन हळूहळू स्थिरतेकडे जातं. देवावर विश्वास नक्कीच ठेवावा. देवावर विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे, पण स्वतःची जबाबदारी स्वतः घेणं तितकंच गरजेचं आहे. प्रयत्न आणि कष्ट, श्रद्धा याचा समतोल साधता आला तर यशाचा मार्ग सोपा होतो. आज जे आहे त्याबद्दल कृतज्ञता ठेवणं हे मानसिक समृद्धीचं सर्वात मोठं लक्षण आहे. सतत तक्रार करणं माणसाला असमाधानी बनवतं, तर कृतज्ञता विचारांना सकारात्मक दिशा देते.
एकूणच श्री स्वामी समर्थांचे उपदेश हे माणसाला पैशापेक्षा आधी योग्य जीवनदृष्टी देतात. मनाची शांती, प्रामाणिक कष्ट, संयम, दान, वेळेची जाणीव आणि योग्य विचार या गोष्टी अंगीकारल्या अंगीकारल्याशिवाय मनाची शांती, प्रामाणिक कष्ट, संयम, दान, वेळेची जाणीव आणि योग्य विचार या गोष्टी अंगीकारल्या तर माणूस केवळ आर्थिकदृष्ट्याच नाही तर जीवनबाह्य देखील श्रीमंत होतो. तर मित्रांनो, हा छोटासा लेख तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.